म्हणून मी जेव्हा मोदीजींच्या 11 वर्षाच्या कार्यकाळामध्ये पाहतो तेव्हा अतिशय अभिमान वाटतो की कुठलंही आज देशातलं मॅक्रो इकॉनॉमिक तुम्ही इंडिकेटर काढून बघितलं तर त्याच्यामध्ये किती सरस भारतीय जनता पार्टीचं सरकार राहिलेलं आहे. म्हणजे आपण आजच्या परिस्थितीमध्ये जी अडचणी आहे त्याच्या संदर्भात तर चर्चा केलीच पाहिजे, पण आपण कुठं होतो ही आठवण करून कुठपर्यंत आलोय याचं सुद्धा चिंतन झालं पाहिजे असं मला वाटतं. आणि मग आपण भविष्यामध्ये काय करू शकतो याच्या संदर्भात आपण दिशा निश्चित करू शकतो. प्रवास कसा झालेला आहे, आपण किती पावलं पुढे आलोत याच्यावरती भविष्याची दिशा ठरत असते. आणि म्हणून आता उदाहरणार्थ आपण समजा इकॉनॉमीचं कारवाजी म्हणाले की 2014 मध्ये it was a $1.8 trillion economy. आज मागच्याच आठवड्यामध्ये इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी जाहीर केलं की भारताची इकॉनॉमी आता 4.1 ट्रिलियन डॉलरची झालेली आहे आणि भारताचा 10व्यावरचा क्रमांक आता चौथ्या नंबरचा झालेला आहे. आणि आपण हे जे आकडे ऐकतो की $4.1 trillion economy झालेली आहे, याचं रिफ्लेक्शन असतं आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये. ही इकॉनॉमी आपल्या प्रत्येकाच्या दरडोई इन्कम मध्ये बढोत्तरी करत असते. याचा फायदा तळातल्या सर्व सामान्य माणसाला होत असतो. आणि म्हणून तोही आकडा जर काढला, त्याला आपण पर कॅपिटा इन्कम म्हणतो, की देशाची अर्थव्यवस्था किती मोठी असू द्या, पण प्रत्येक माणसाचं उत्पन्न किती हे महत्वाचं आहे. आणि म्हणून ही इकॉनॉमी प्रत्येक माणसामध्ये कशी डिवाइड झालेली आहे हे जर चांगल्या पद्धतीने असेल तर ते राष्ट्र पुढे जात असतं. म्हणजे उदाहरणार्थ मी सांगतो की मी जेव्हा थायलंडला गेलो किंवा व्हिएतनामला तुम्ही जाऊन बघा, इतकं छोटंसं राष्ट्र आहे आणि तिथलं प्रत्येक गोष्ट जर तुम्ही बघितली तुम्हाला असं वाटतं की हे राष्ट्र एवढं छोटं आहे, एवढं गरीब आहे, तरी सुद्धा त्यांची जी लाईफस्टाईल आहे, त्यांची राहण्याची जी पद्धत आहे ती भारतीयांपेक्षा मोठी कशी? कारण त्यांचं पर कॅपिटा इन्कम जास्त आहे, त्यांचं दरडोई इन्कम जास्त आहे. आणि हे कधी होतं तर राष्ट्राची इकॉनॉमी जेव्हा पुढे जाते, आकड्यामध्ये वाढते, तेव्हा त्याचं रिफ्लेक्शन आपल्या आयुष्यात दिसत असतं. आणि म्हणून जेव्हा कारवाजी म्हणाले की $5 ट्रिलियन इकॉनॉमी आता 2027 मध्ये भारताची करायची आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं सर्वात मोठा वाटा आहे. आणि म्हणून आपल्या देशाला आता असे नेते मिळालेले आहेत की जिथं नरेंद्र मोदी साहेब म्हणतायत की 2047 मध्ये आम्हाला विकसित भारत करायचा आहे, जिथं नरेंद्र मोदी साहेब 2014 मध्ये सत्तेत आल्यानंतर म्हणतायत की we want to make India a $5 trillion economy. Narendra Modi साहेबांना सोबत असणारे आणि त्यांना आधार देणारे आदरणीय देवेंद्र भाऊ म्हणतायत की we want to make a $1 trillion economy in Maharashtra. किती मोठं स्टेटमेंट आहे. म्हणजे आपण इथं सगळे प्रोफेशनल्स आहोत. ही दृष्टी आहे की आपल्या सर्वोच्च नेत्याच्या मनामध्ये आपल्या इकॉनॉमी संदर्भात, आपल्या अर्थव्यवस्थेसंदर्भात काय निकष आहेत, काय दिशा आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. काय गोल आहे. आज जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की आपल्या महाराष्ट्राला $1 ट्रिलियन इकॉनॉमी बनवायची आहे, किती मोठं स्वप्न आहे. आणि म्हणून किमान एक राजकीय बदलच्या हिशोबानं जर आपण विचार केला तर ह्या राजकीय संस्कृतीमध्ये किती मोठा बदल निर्माण झालेला आहे. 10 वर्षापूर्वी असं कोणी ऐकलं होतं का की 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवायची आहे किंवा महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलर? हे आकडेच कोणाला माहित नाही. ट्रिलियन मध्ये किती झिरो असतात ज्या लोकांना माहिती नाहीये ते लोक असं मांडणी करूच शकत नाही. आणि म्हणून इतका दिशा असणारं नेतृत्व आज आपल्या देशाला मिळालेलं आहे, आपल्या भारताला मिळालेलं आहे. आणि म्हणून प्रत्येक मॅक्रो इकॉनॉमिक इंडिकेटर संदर्भात मी जर चर्चा करायला लागलो तर प्रत्येकामध्ये आपण सरस ठरू. आज आपल्या भारताच्या एक्सपोर्ट्स बघा तुम्ही, इन्फ्लेशन म्हणजे महागाई वाढली आपण म्हणतो. 2014 मध्ये महागाईचा दर जवळपास 60% होता. मे महिन्यातला मागचा दर जर बघितला तर जवळपास 5.4% आहे. आपले इन्व्हेस्टमेंट बघा की आपल्या भारतामध्ये दरवर्षी फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट किती होत होते. 2014 मध्ये 30 बिलियन डॉलर असतील तर आता जवळपास 90 बिलियन डॉलर दरवर्षी होत आहेत. आपले एक्सपोर्ट्स किती होत आहेत? तेव्हा 400 बिलियन डॉलर होते, आज जवळपास ट्रिलियन डॉलरचा आकडा आपण गाठत आहोत. हे सगळं जे दिसतंय याचा परिणाम आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यावरती होतोय. गरीब कल्याण तर आहेच आहे, पण त्याच्यासोबत हे सगळे इंडिकेटर जर तुम्ही बघितले अत्यंत सकारात्मक आहेत आणि इतक्या प्रतिकूल अशा वातावरणात झालेले आहेत. म्हणजे कोविडचा 3 वर्षाचा काळ असताना सुद्धा भारताने जी ही भरारी घेतलेली आहे त्याला एक नेतृत्वच असावं लागतं आणि ते नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी घेत आहेत आणि म्हणून हे शक्य आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आत्ताच कारवाजींनी आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर संदर्भात अनेक सूचना केल्या. ते म्हणाले की जसं आता नांदेडवरून वंदे भारत ट्रेन मुंबईला चालू झालेली आहे, 6 पदरी रस्ता टेंभुर्णीवरून आता पुण्याला व्हायला हवा, असे अनेक विषय त्यांनी मांडले. खरं तर 2014 मध्ये आमची एवढीच अपेक्षा होती की आम्हाला संभाजीनगरला व्यवस्थित जाता यावं, आम्हाला हैदराबादला व्यवस्थित जाता यावं, आम्हाला पुण्याला व्यवस्थित जाता यावं. चारही दिशेने आम्हाला आमचा रस्त्यावरचा जो खड्डा होता तो भरून काढावा एवढीच आमची अपेक्षा होती. पण आज काय, आज तुम्ही संभाजीनगरला जायचं म्हटलं तर 3.5 तास, तुम्हाला हैदराबादला जायचं म्हटलं तर 4-4.5 तास, पुण्याला जायचं म्हटलं तर 5 तास. आज आपली ट्रेनची सेवा एवढी चांगली झालेली, कुठल्याही दिशेनं साहेब आपण जातोय लातूरवरून तर एवढी चांगली सेवा माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये लातूरला मिळालेली. I am talking about Latur district, भारताचं तर मी म्हणतही नाहीये. एवढा मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट लातूरचं झालेलं आहे. आपल्या म्हणजे 60-70 वर्षाच्या इतिहासामध्ये लातूरला एकही प्रकल्प मिळाला नाही. म्हणजे अनफॉर्च्युनेटली आता हे राजकीय स्टेटमेंट कदाचित वाटू शकतं, पण राजकीयच आहे असं म्हणून मी सांगतो की आपल्या लातूर शहराच्या प्रस्थापितांना 40-50 वर्ष सत्ता मिळाल्यानंतर सुद्धा 40-50 वर्ष सत्ता, म्हणजे कुठलंच मंत्रीपद राहिलं नाही अशी अवस्था असताना सुद्धा एक तरी प्रकल्प लातूरला आला का हो? एक तरी प्रकल्प.
एवढं म्हणजे लातूरच्या उद्योजकांचं वैभव आहे. इथलं एक संस्कृती वेगळी असताना सुद्धा एक सुद्धा प्रकल्प मोठा लातूरला आणता आला नाही. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये इतका मोठा प्रोजेक्ट ज्याला 8,000 कोटी रुपये आता नुकतेच सँक्शन झाले, अशी मराठवाडा रेल कोच फॅक्टरी तिथं आपण फाउंडेशनला आणली, सुरुवात केली. आणि फक्त आपलं युक्रेन आणि रशियाचं युद्ध चालू झालं, रशियन कंपनीचं टेक्निकल नो how आपल्याला मिळणार होतं आणि त्यांच्यावरती सँक्शन्स आले. म्हणजे अमेरिकेने जे सँक्शन्स घातले त्याच्यामुळं थोडंसं अडचणी आल्यामुळं हा सगळा विलंब झाला, परंतु एवढं मोठं वैभव आपल्या लातूरला मिळालं हे कधी शक्य होतं? हे महाराष्ट्रात कोणाला नाहीये, मराठवाड्यात कोणाला नाहीये, आपल्याला मिळालं. एवढं मोठं कॉन्ट्रीब्युशन भारतीय जनता पक्षानं म्हणजे इंडस्ट्रियलच्या दृष्टिकोनातून लातूरला दिलं. जे आता आदरणीय राजसेठ साहेबांनी सांगितलं तो विषय महत्वाचा आहे साहेब. आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 10 दिवसापूर्वी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना ते निवेदन केलेलं आहे आणि ते सुद्धा या संदर्भात नक्कीच सकारात्मक निर्णय घेतील. ते साहेब सतत म्हणजे अनेक वर्षापासून त्यांनी अनेक आंदोलनही केलेली आहेत आणि त्यांचं रास्त म्हणणं आहे की बाबा जसं छत्रपती संभाजीनगर असतील किंवा दुसऱ्या महानगरपालिकांमध्ये आपण पाहतो की नाशिक असेल की जे इंडस्ट्रियल सेक्शन आहे आणि जे रेसिडेन्शियल सेक्शन त्याला विभाजलेलं आहे आणि महापालिका इंडस्ट्रियल सेक्शनमध्ये हस्तक्षेप करत नाही किंवा जे टॅक्सेशन लावलेले आहे त्याच्यामध्ये कितीतरी मोठी तफावत आहे. आपलं ड वर्गाचं इंडस्ट्रियल झोन असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथं टॅक्सेशन होऊ लागलेलं आहे. आधीच पाण्याची कमतरता असताना MIDC मध्ये अनेक उद्योगांवरती एवढ्या अडचणी आल्या होत्या साहेब, आणि म्हणून एवढ्या अडचणीच्या काळामध्ये इथले लातूरचे उद्योजक सकारात्मक पद्धतीने काम करू इच्छितात, तर तोही विषय आपल्या माध्यमातून सकारात्मकपणे आपण लावण्याचा प्रयत्न कराल अशी सर्वांच्या वतीनं सुद्धा आशा व्यक्त करतो. आणि मी तो उपस्थितांना सांगतो की आपण ही जी चर्चा करतोय it's such a positive, म्हणजे किती सकारात्मक चर्चा आहे. आज मागच्या 2 महिन्यामध्ये आपल्या जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मिटला. आता that is also a political statement to make की ज्या ज्या शहराला वैद्यकीय शिक्षण खातं मिळालं त्या वैद्यकीय शिक्षण खात्याच्या शहराला 8-10 वर्ष 3 कोटी 60 लाख रुपये म्हणजे आपल्या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीला भरायला लागले. 3 कोटी 60 लाख रुपये न भरल्यानं साहेब आमचं जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न किमान 8-10 वर्ष लटकत राहिला आणि आज आपल्या शासनामध्ये त्या विषयाला त्या ठिकाणी पूर्णविराम मिळाला आणि तो आता मार्गी लागलेला आहे. आम्ही विभागीय क्रीडा संकुलाचा सुद्धा विषय बघितला की 2008ला त्याची मंजुरी मिळाली, 2013ला ते विभागीय क्रीडा संकुलाच्या नावावर ते कव्ह्यातली जमीन तिथे हस्तांतर झाली. 2013 पासून ते आता 2025 पर्यंत आपल्या स्थानिक आमदारांना मंत्रीपद मिळालं, सगळं मिळालं, आत्ता 24 मध्ये ते अशी मागणी करत होते साहेब की हे जे स्टेडियम आहे ते तुम्ही दुसरीकडे हलवलं पाहिजे. म्हणजे इतका मिस्चिवियसपणा आपण शहरामध्ये पाहतो. जे मोठे प्रोजेक्ट शहरामध्ये येतात, जे लोक कल्याणकारी आणि आपल्या शहराच्या दृष्टिकोनातून जे चांगलं असतं त्याला सपोर्ट केला पाहिजे. जिल्हा रुग्णालय कोणासाठी आहे? भारतीय जनता पक्षासाठी आहे का? जिल्हा रुग्णालय सामान्य माणसासाठी आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल लातूरमध्ये आलं, भारतीय जनता पक्षाच्या काळात आलं, कोणासाठी आलं? सामान्य माणसासाठी आलं. आज विभागीय स्टेडियम लातूरमध्ये होऊ लागले, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होऊ लागले, कोणासाठी आहे? हे सामान्य माणसासाठी आहे. आणि मग प्रत्येक ह्या प्रश्नासाठी तळमळ नसताना फक्त ह्याच्यात राजकारण करण्याचं आपण जे धोरण शहरामध्ये पाहतो त्याला मला वाटते कुठेतरी बदलण्याची गरज आहे. आज आपण त्यांना फिरताना पाहतो की कुठेतरी नाली आटली म्हणून चालली, कुठेतरी म्हणजे कचरा गोळा झालाय म्हणून चालली, कुठेतरी कोणाच्या खांद्यावर हात टाकला. आणि मला प्रश्न पडलो की हा लॉस्ट डेकेड जो आहे, 15 वर्ष गमावले ना लातूरनं, 15 वर्ष गमावले की नाही? 15 वर्षानं लातूर मागं टाकण्याचं काम केलं आणि आता राजकीय काय म्हणतात ते गोळी कानाखालून गेल्यानंतर तुम्हाला आठवण आली की आता कदाचित थोडंफार तरी खांद्यावर हात टाकावा लागेल. हे जे राजकीय स्टंटबाजी आहे ह्याच्यानं आपलं कल्याण होणार आहे का? आणि म्हणून इथे उपस्थितांना सांगू इच्छितो की जो माणूस आपल्या देशाचं नेतृत्व फक्त देश कल्याणासाठी करतो, हे तुलना आहे हो. आपल्या लातूरच्या राजकीय संस्कृतीची तुलना तुम्ही देशाच्या सर्वोच्च नेत्यासोबत जर केली ना तर अजिबात मनामध्ये किंतु परंतु राहत नाही. आणि त्या विश्वासावर मी सांगतो की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं जे काम आहे, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं 11 वर्षाचं जे काम आहे, त्यांच्या कामाच्या विश्वासावर आपली महानगरपालिकेमध्ये 55 पेक्षा जास्त सीट आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला इथं उपस्थित सर्वांना देऊ इच्छितो. आदरणीय शैलेश लाहोटी साहेब मागच्या निवडणुकीमध्ये अध्यक्ष होते आणि त्यांच्या आदरणीय संभाजी भैयांच्या, आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांच्या, आदरणीय रमेश अप्पांच्या सर्वांच्या सहकार्यानं आपण 36 नगरसेवक ह्या लातूर शहर महानगरपालिकेमध्ये आणले होते. तेव्हापासून आदरणीय मोदी साहेबांचं इतकं काम झालेलं आहे. म्हणजे जसं आता पारिखजी त्यांच्या भाषणात म्हणाले की कुठंतरी पूर्व भागात गेले होते साहेब, 15,000 घरकुलं, 15,000 घरकुलं ह्या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाने, 15,000 घरकुलं. आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून 1,15,000 लाडक्या बहिणी या शहरामध्ये राहतात, 1,15,000. अशा अनेक विषय सांगता येतील. म्हणून इथे उपस्थित सर्व व्यावसायिकांना विनंती करू इच्छितो की प्रश्न आहेत, पण प्रश्नाला सोडण्याची जाण जर कोणामध्ये असेल तर ती भारतीय जनता पक्षामध्ये. ते प्रश्न आपण आदरणीय कराड साहेबांसमोर मांडलेले आहेत, त्याला नक्कीच तडीस देण्याचा भारतीय जनता पक्ष प्रयत्न करेल असा विश्वास देतो. मी पुन्हा एकदा इथे उपस्थित सर्व व्यावसायिक, सर्व उद्योजक सर्वांचं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मनपूर्वक स्वागतही करतो, आभारही व्यक्त करतो.